Aditya ठाकरेंनी टाळ्या घातलाय आणि याच्या पुढे या लोकांनी केले ती गोष्ट वेगळी, पण खरं श्रेय आम्ही Aditya ठाकरेलाच देणार.
त्यांना निमंत्रण असून सुद्धा ते का आले नसावे?
हा कोण काय वेळ नसेल, काय नो आयडिया.
Aditya Thackeray.
आपण आम्ही आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंना श्रेय देणार, बस.
तुम्ही कोणाला श्रेय द्याल?
काही लोक बीडीचं एक वैशिष्ट्य म्हणजे की काही लोक अतिशय चांगले, काही लोक अतिशय घाणेरडे.
मग Aditya ठाकरेंना निमंत्रण असून सुद्धा ते का आले नसावे?
की मूळतः हा प्रकल्प जो सुरू झाला त्याला Aditya Thackeray हे आमदार होते. उद्धवजी ठाकरे हे मुख्यमंत्री असताना देखील त्यांचं नाव इथे कुठेच दिसलं नाही.
आता जे जसं आपण एखादा पिक्चर करतो, नाटक करतो, ते ॲक्टर फक्त दिसतात, पाठीमागचे जे कालांतरी पाठीमागे दिसले, पण आज लोक काय सुशिक्षित आहेत, सुसंस्कृत आहेत आणि त्यांना माहीत आहे सगळ्यांचं हे.
आत्ताच्या ह्या सरकारने पुन्हा एकदा त्याच्या पुढे मोठी झेप घेऊन हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या सगळ्या पूर्ण केल्या. त्यामुळे राजकारण विरहित असा प्रकल्प झाला आहे, याचा आम्हाला जास्त आनंद होतो या ठिकाणी.
वाटलं नव्हतं की इतकं देतील, पण ह्या लोकांनी आम्हाला वाटलं होतं काय 350-400, आम्ही याच्यात जास्त लक्ष दिलं नाही, पण या सगळ्या ही ज्या छोट्या छोट्या संघटना आहेत ना, त्यांनी जो पाठपुरावा केला आहे त्यामुळे शासनाला हे सगळं द्यायला लागलं.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस. आज 14 ऑगस्ट, आज वरळी BDD वासियांना नवीन घराच्या चाव्या मिळण्याचा पहिला टप्पा आज पूर्ण झाला आहे. 556 रहिवाशांना घराच्या चाव्या देण्यात आल्या आहेत. आपण बघूया त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत. आज इथे आपण यशवंतराव चव्हाण नाट्यगृहामध्ये आलो आहे. इथे सर्व रहिवाशांना पहिला टप्पा इथे पूर्ण झाला असून त्यांचा आनंद इथे व्यक्त होतोय. 120 स्क्वेअर फूटमध्ये इतक्या पिढ्या त्यांनी घालवल्या, आता 500 स्क्वेअर फूटमध्ये ते जात आहेत. इथले जे रहिवाशांना जे नवीन घराच्या चाव्या मिळत आहेत त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत, त्यांचा आनंद आपण व्यक्त करणार आहोत. त्यांचा एवढा वर्षांचा प्रवास आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मॅडम, काय सांगाल, 120 स्क्वेअर फूटच्या एवढ्या वर्ष घरात आपण राहत होतात आणि आता 500 स्क्वेअर फूटमध्ये जात आहे, कसं वाटतं?
छान, खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय आम्हाला, आमचं स्वप्न पूर्ण होत आहे.
तुम्ही कोणाचे आभार मानाल की हे तुम्हाला आता जे घर मिळतंय, तुम्ही कोणाचे आभार मानाल?
आम्ही सरकारचे आभार मानतो, महायुती सरकारचे, कारण त्यांनी आम्हाला 160 फुटावरून आम्हाला 500 स्क्वेअर फूट घरामध्ये घर बांधून दिले, त्याबद्दल आम्ही खूप त्यांचे आभारी आहोत.
Aditya Thackeray Worli विधानसभेचे आमदार आहेत, त्यांचं काय योगदान आहे असं तुम्हाला वाटतं?
त्यांचं योगदान म्हणजे भरपूर योगदान त्यांचं आहे. तर Aditya Thackeray म्हणजे उद्धवसाहेब ठाकरेंनी तर बीडीचं उद्घाटन केलं आणि त्या दिवसापासून काम चालू केलं, ते काम चालू झालं त्यांचं. आता त्यांचं एक दोन आहे आमच्या त्या विभागातले आमदार पण आहेत ते.
तुमचं पाणी दिसतं स्वच्छ, पण आहे का खरंच सुरक्षित? घाण, बॅक्टेरिया आणि साचलेली शेवाळे टाकीतून पिण्याचं पाणी रोज तुमच्या घरी पोचतं. मुलांचं आरोग्य, वृद्धांची तब्येत सगळं या पाण्यावर अवलंबून आहे. म्हणूनच पाण्याच्या टाक्यांची वेळेवर स्वच्छता ही निवड नाही, गरज आहे. 22 वर्षांचा अनुभव, आधुनिक साधनं आणि शुद्धतेची हमी. आरोग्याला प्राधान्य द्या आणि टाकीची जबाबदारी आमच्याकडे सोडा. लाईफलाईन सर्व्हिसेस, सुरक्षित पाण्याचं सुरक्षित नाव.
त्यांना Aditya ठाकरेंना निमंत्रण असून सुद्धा ते का आले नसावेत असं वाटतं?
ते न येण्याचं कारण असं आहे की मूळतः हा प्रकल्प जो सुरू झाला त्याला Aditya Thackeray हे आमदार होते आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवजी ठाकरे हे मुख्यमंत्री असताना देखील त्यांचं नाव इथे कुठेच दिसलं नाही. आणि विशेष म्हणजे आजच्या चाव्या वाटपामध्ये बीडीचा रहिवाशांचं हित बघितलं, परंतु यामध्ये जी स्वतंत्र सैनिक BDD चाळीच्या त्या घरात राहत होते पूर्वी किंवा ज्या जिथे जेलमध्ये राहत होते आणि आज तिथले रहिवासी त्या स्वतंत्र सैनिकाच्या कुटुंबांना मात्र याच्यात डावलण्यात आलेलं आहे.
तुम्ही कोणाचे आभार मानाल? तुम्हाला आज हे घर मिळालं.
मी आभार मानेन तर शिवशाही सरकारचे, कारण का सरकार बदललं परंतु ज्यांच्या काळात सुरुवात झाली ते मात्र बदललेलं नाही ना. लोकांना जाणीव आहे की हे कधी झालं, कसं झालं, काय झालं. पण ह्या ह्याच्यात मात्र चाव्या वाटपामध्ये शासनाने जो निकष लावला तो योग्य की अयोग्य हे लोकप्रतिनिधीच सांगू शकतील.
500 स्क्वेअर फीटमध्ये जाताना चांगलंच वाटलं, सगळ्यांची स्वप्न साकार झाली. घरात घर जे घर जसं पाहिजे त्या घराचं म्हणजे स्वप्न हे पूर्णपणे साकार झालं. आणि यांचा जो प्रकल्प आहे तो खूपच चांगला आहे आणि बांधकाम पण खूप सुंदर आहे. पण आता लवकरात लवकर चाव्या द्याव्या एवढीच आमचं हे. आता पुढे म्हणजे जास्त काळ लावू नये, पुढचं काहीच कधी मिळणार हे काही कळत नाही. 18 तारीखपासून सांगितलं आहे, पण लवकरात लवकर द्याव्या, कारण पुढे गणपती पण आलेले आहेत, त्यामुळे तो सर्व विचार करून लवकरात लवकर द्याव्या एवढीच इच्छा.
मला वाटतं याच्यात अनेक जणांचं श्रेय आहे. मी एका कोणाला सिंगल हे करणार नाही, कारण मी असं आम्हाला डिटेल इतकी नाही, पण ना भरपूर संस्था वगैरे येत होत्या, वारंवार ती पत्रकं वाटत होती, ते मेहनत करत होते सगळे पाठ. आणि एकतर आपण म्हणतो की शासनाने आपल्याला सगळं केलं आहे, कारण शेवटी अधिकार त्यांचे तेच करणार, पण त्यांचा पाठपुरावा करण्यासाठी अनेक लोकांनी, आणि एवढं सगळं वाटलं नव्हतं की इतकं देतील.
पण ह्या लोकांनी आम्हाला वाटलं होतं काय 350 400, आम्ही त्याच्यात जास्त लक्ष दिलं नाही, पण या सगळ्या ही ज्या छोट्या छोट्या संघटना आहेत ना, त्यांनी जो पाठपुरावा केला आहे त्यामुळे शासनाला हे सगळं द्यायला लागलं. त्यामुळे हे ह्या लोकांचं श्रेय आहे आणि अर्थात शासनाचं तर आहेच. आणि बिल्डर्स वगैरे जे मिळाले त्यांनी जे सिलेक्शन ज्यांनी केलं की त्यांनी बिल्डर्स न देता की हे जे आपल्या प्रतिष्ठित ज्या आपल्या कंपन्या आहेत त्यांच्याकडे जे आपलं काम सोपवलं, त्यामुळे जी क्वालिटी मिळाली ना, तर ते सिलेक्शन ज्या व्यक्तींनी केलं असेल, ज्या डिपार्टमेंटने केलं असेल आणि ज्यांनी ते डिसिजन घेतलं असेल ना, त्यांना मी श्रेय देईन.
Aditya ठाकरेंना निमंत्रण असून सुद्धा ते का आले नसावेत असं वाटतं?
ते आता ते त्यांनाच ते
तरी तुम्ही कोणाला श्रेय द्याल या घराला?
ज्यांनी हे निर्माण केलं, ज्याचं हे केलं त्यांना सगळ्यांना, म्हणजे जेवढे जेवढ्यांनी याच्यात पुढाकार घेतला ह्या सगळ्यांना याचं श्रेय आहे.
तुम्ही पण रहिवासी आहात का?
मी पण रहिवासी आहे.
कसं वाटतंय सर?
खूप आनंद होतोय, कारण या वरळी BDD चाळीमध्ये म्हणजे जेव्हा त्या तयार झाल्या त्यावेळेस आमचे आजोबा म्हणजे विठ्ठल लक्ष्मण सकपाळ यांनी सगळ्यात आधी हे केलं, येऊन राहिले तिथे आणि त्यांच्याच ह्याच्यामुळे हे आम्हाला हे झालेलं आहे.
गणपती येतोय आता उद्या 15 ऑगस्ट आहे, 120 स्क्वेअर फूट एवढं वर्ष होतं आणि आता 500.
वरळी एरिया, वरळीमध्ये जेवढे सण साजरे होतात हे मला वाटत नाहीत कुठे अक्षरशः मुंबईत सगळीकडे हे साजरे होतात. म्हणजे मी आज गुजरातला आहे, पण गुजरातमध्ये पण एवढे सण साजरे होत नाहीत जेवढे आपण इथे साजरे करतो मुंबईत.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
आजच्या खरोखर आनंदाचा क्षण सगळ्या आमच्या BDD वासियांसाठी आहे. इथे आलेले हजारो लोक आणि इकडून जाताना त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा खरोखरच बघण्यासारखा होता आणि एवढ्या वर्षांपासूनचं असलेलं स्वप्न आज पूर्ण होतं आहे, त्याबद्दल खरोखर ह्या महाराष्ट्र शासनाचा आम्ही मनपूर्वक आभार मानतो. आणि उर्वरित कामसुद्धा त्यांनी जलद गतीने पूर्ण करावं आणि उर्वरित लोकांचंसुद्धा स्वप्न पूर्ण करावं ही त्यांच्यावर फार मोठी अपेक्षा आहे. BDD चाळीच्या ह्या पुनर्विकासामध्ये बघायला गेलं तर मागच्या सरकारने, त्याच्या मागच्या सरकारने देवेंद्र फडणवीस साहेबांनी हा निर्णय घेतला. त्यानंतर मधल्या काळात ठाकरे सरकारने त्याच्यामध्ये बराचसा एक पुढाकार घेऊन दोन पायऱ्या पुढे आले आणि आत्ताच्या ह्या सरकारने पुन्हा एकदा त्याच्या पुढे मोठी झेप घेऊन हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या सगळ्या पूर्ण केल्या. त्यामुळे राजकारण विरहित असा प्रकल्प झाला आहे याचा आम्हाला जास्त आनंद होतो या ठिकाणी.
कसं वाटतंय तुम्हाला नवीन घरात प्रवेश मिळतोय?
एकदम मस्त, छान वाटतं. आम्ही खूप आनंदाने जाणार आहोत, आनंदाने राहणार आहोत आणि खूप आमचं वर्षाचं हे स्वप्न पूर्ण झालं आहे.
आता गणपती येतोय उद्या 15 ऑगस्ट आहे, नवीन नवीन सण.
गणपति नवीन घर में, <laughs> नया घर में। हाँ, अरमान था बहुत। चौथी पीढ़ी चालू है हमारी। हाँ, अभी नए घर में सब।
<laughs> एकदम खुश है बेटा. हाँ.
कोणाचे आभार मानाल ताई? कोणामुळे शक्य झालं?
मुख्यमंत्रीमुळे. हां, देवेंद्र फडणवीस.
आपले स्थानिक आमदार, वरळीचे आमदार आहेत, जे वरळी विधानसभेचे आमदार Aditya Thackeray, त्यांच्यामुळे काही शक्य झालं असं वाटतं?
आम्ही तर तेच म्हणू, मी तरी म्हणेन की Aditya ठाकरेमुळे सगळं झालं. पाया त्यांनी खरा पाया त्यांनी घातलेला आहे.
Aditya ठाकरेंमुळे झालं.
हा, Aditya ठाकरेंनी पाया घातलाय आणि याच्या पुढे ह्या लोकांनी केले ती गोष्ट वेगळी, पण खरं श्रेय आम्ही Aditya ठाकरेलाच देणार.
त्यांना निमंत्रण असून सुद्धा ते का आले नसावे?
हा, कोण काय वेळ नसेल, काय नो आयडिया.
Aditya Thackeray.
आपण आम्ही आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंना श्रेय देणार, बस.
तुम्ही कोणाला श्रेय द्याल?
हां, बस.
कसं वाटतंय ताई तुम्हाला आणि सर
छान छान.
नवीन घर काय आमचं हे समजायचं एकदम.
आमचं स्वप्न पूर्ण झाले. छान, आनंदी आनंद झालो आम्ही.
40 माले पे, हाँ, पूरी सिपेज दिखती है.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
एकंदर हा म्हणजे 160 स्क्वेअर फूटमधून 500 स्क्वेअर फीटचा प्रवास म्हणजे एक याच्यावर एखादा म्हणजे अनुभव म्हणजे एका चांगलं एक पुस्तक लिहिता येईल. मी Mumbai मध्ये 1972 साली माझ्या वडिलांनी पूर्वी खोली मिळालेली होती, म्हणजे 40पासून राहतात. मी 1972-73ला BCom करण्यासाठी Mumbai त आलो, कणकवलीमधून आलो. त्यावेळी पाहिलं तर आम्ही त्या खोलीमध्ये मी, माझे वडील, माझी बहीण, दुसरे दोन भाऊ असे मी एकत्रपणे 6 जण राहत होतो. त्या बिडीचाळीचा प्रवास म्हणजे एक ठराविक वेळी पाणी यायचं. पाणीसुद्धा एक मधला नळ म्हणतात त्याला, मधल्या खोलीत एक नळ होता, कॉमन नळ. त्याच्यानं ठराविक तुम्हाला 15 ते 20 मिनटं पाणी मिळायचं. तिथे संडास कॉमन आहे. त्या संडासामध्ये त्यावेळी लोकं म्हणजे बरंचसं म्हणजे काही लोकं बिडीचाळीचं एक वैशिष्ट्य म्हणजे की काही लोक अतिशय चांगले, काही लोक अतिशय घाणेरडे, दारूची किंवा इतर व्यसनं म्हणून. जर तुम्ही संडासात गेला तर तुम्हाला नाक धरून संडासात जावं लागायचं.
आज हे सगळं बदललंय, आज तुम्हाला नवीन घर मिळतंय.
आता त्यामुळे जो हा प्रवास आहे म्हणजे लोकांना म्हणजे आता ही पहिली सवय व्हायला पाहिजे. सवय तर मग परिवर्तन म्हणजे आपल्या सवयीसुद्धा जागा अशा चांगल्या सवयी करून घ्याव्या लागतील. आणि एकंदरीत आपण म्हणतो ना एकदम खड्ड्यातून आपण कुठेतरी उंच टेकडीवर जातो असा प्रवास आहे.
तर कोणाला श्रेय द्याल तुम्ही या पूर्ण?
श्रेय सर्वांनाच जाईल, म्हणजे विशेषतः करून म्हणजे हे आज महायुती सरकार म्हणत असेल तरी बीडीडीचा म्हणजे त्यांच्या संकल्पनेतून गोष्ट झाली खरं आहे, परंतु फार वर्षापासून म्हणजे पोलिसांसाठी आता नाही नाव घेतलं पण संभा चव्हाण म्हणून होते, जसे गोपीनाथ मुंडे होते, संभा चव्हाण होते, वसंत ननावरे होते काँग्रेसचे. बऱ्याच लोकांनी धडपड केली आहे, बऱ्याच संघटना आल्या.
आणि हा खरंच म्हणजे हा जसं देवेंद्रजी फडणवीस म्हणाले तसं डिफिकल्ट प्रश्न असतो. कारण का असतो, एक रूम बीडीचा इथली एक खोली असली ना तर त्याचे 3 भाऊ 2 बहिणीचे 5 जणांचा हक्क असतो. आणि त्यामुळे ही जागा ज्यांच्या मुळात ज्या जागा होत्या ना, बऱ्याच जणांनी जागा विकलेल्या आहेत. आणि बीडीचा म्हणजे जे ओरिजिनल ज्यांना बिल्डिंग जागा मिळाल्या होत्या ना त्याच्यातल्या 40% लोकं असतील आणि 60% म्हणजे बीडी चाळीमध्ये आता राहणारे रहिवासी आहेत. माझ्या मते त्यांनी या जागा दुसऱ्याकडून विकत घेतलेल्या जागा आहेत. विकत घेतात म्हणजे डायरेक्ट विकत घेता येत नाही, एक वाया वाया करून त्यांनी त्या प्रकारे मिळालेल्या आहे.
वरळी विधानसभेचे आमदार आपले Aditya Thackeray, त्यांच्यामुळे
Aditya Thackeray I will give 110 marks out of 100. People will laugh at me. म्हणजे अतिशय सुसंस्कृत, जितेंद्र आव्हाड पद्धतशीर काम केलं, त्या लोकांनी खरंच पद्धतशीर काम केलेलं आहे. आणि इवन उद्धवजी ठाकरेंचा सुद्धा चांगला याला सपोर्ट होता. श्रेय म्हणजे नाही सगळ्यांनाच आहे, सगळ्यांना आहे. ह्यांचं जेवढं श्रेय आहे ना तर Aditya Thackeray आणि जितेंद्र आव्हाड आणि इतर जे होते त्यांचा सगळ्यांचाच श्रेय आहे त्याला. आता ज्यावेळी काय असं सत्तेमध्ये असतो, आता जे जसं आपण एखादा पिक्चर करतो, नाटक करतो, ते ॲक्टर फक्त दिसतात, पाठीमागचे जे कालांतरी पाठीमागे दिसले, पण आज लोक काय सुशिक्षित आहेत, सुसंस्कृत आहेत आणि त्यांना माहीत आहे सगळ्यांचं हे आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे, आज मला वाटतं Aditya Thackeray, मी विचारलं होतं त्यांच्या कलिग सचिन अय्यरना का आले नाही, तर त्यावेळी काय करतात, ह्या असं जे समारंभ असतात ते फक्त मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना बोलण्याचा चान्स देतात, त्यामुळे ते आले नसतील.
का आले नसावेत असं वाटतं?
त्यांना हे स्टेज फक्त मिळालं असतं बसण्यासाठी, पण जो कार्यकर्ता वक्ता असतो त्यांना त्यांचे विचार मांडायला त्यांनी जे विचार म्हणतात दिलंच नसतं, ते ॲक्च्युली चुकीचं झालं आहे. जे Aditya Thackeray जरी नसतील तरी मला वाटतं हा ज्यावेळी शासनाने समारंभ केला आणि सगळ्या लोकांना त्यांनी म्हणजे इव्हन जितेंद्र आव्हाडांना सुद्धा बोलवलं पाहिजे होतं त्यांनी, कळलं का? आणि सगळे ज्या इतर समाज कार्यकर्ते होते त्यांना सुद्धा त्यांनी बोलवलं पाहिजे होतं. आणि म्हणजे महायुतीचा असा कार्यक्रम असा ठेवायला नाही, पण त्यांनी तसं महायुतीत प्रत्येकजण श्रेय घेतात, नथिंग रॉंग इन it. पण आम्ही या तुमच्या माध्यमातून Aditya Thackeray, जितेंद्र आव्हाड आणि इतर जे कोण मंत्री असतील किंवा सामाजिक कार्यकर्ते त्यांचासुद्धा आम्ही आभार मानतो.
मॅडम, आम्हाला आज तर अगदी खूप आनंद होतोय, कारण अगदी आमच्या स्वप्नातलंच म्हटलं तरी चालेल, स्वप्नापेक्षाही म्हणून आम्ही आता म्हणजे आमच्याकडे शब्दच नाही आहेत खरं म्हटलं तर बोलण्या इतके, पण आम्हाला खूप आनंद आहे. आम्ही अगदी स्वर्गसुख मिळालं असं आम्ही वाटतंय आम्हाला.
आता गणेशोत्सव येतोय, उद्या इंडिपेंडन्स डे आहे, सगळे सण आता
नाही, नक्कीच नक्कीच. नाही, आता आम्हाला 18 तारखेपासून चावी वाटप करणार आहेत. आम्ही तिकडे मस्तपैकी मजाच करणार, म्हणजे सगळीजण आपल्या आजूबाजूची लोकं आपलीच आहेत, सगळी येणार आहेत ती.
तुम्हालाही चाव्या मिळाल्या आहेत, एवढं आता एवढासा प्रवास आता आज संपत आलाय, नवीन घर मिळते, कोणाला श्रेय द्याल तुम्ही?
आता महायुतीला देणार.
आम्ही तर आता महायुतीच आहे, त्यांनीच केलं एवढं पुढाकार घेऊन सगळं झालं आणि आम्हाला त्याबद्दल आनंदच आहे. आम्ही खूप खूप वर्ष वाट बघत होतो आम्ही.
तुमचं पाणी दिसतं स्वच्छ, पण आहे का खरंच सुरक्षित? घाण, बॅक्टेरिया आणि साचलेली शेवाळे टाकीतून पिण्याचं पाणी रोज तुमच्या घरी पोचतं. मुलांचं आरोग्य, वृद्धांची तब्येत सगळं या पाण्यावर अवलंबून आहे. म्हणूनच पाण्याच्या टाक्यांची वेळेवर स्वच्छता ही निवड नाही, गरज आहे. 22 वर्षांचा अनुभव, आधुनिक साधनं आणि शुद्धतेची हमी. आरोग्याला प्राधान्य द्या आणि टाकीची जबाबदारी आमच्याकडे सोडा. लाईफलाईन सर्व्हिसेस, सुरक्षित पाण्याचं सुरक्षित नाव.
120 स्क्वेअर फूटच्या घरात एवढे वर्ष लोक राहत होते, आज 500 स्क्वेअर फूटमध्ये जात आहे, कोणाचं श्रेय द्याल?
या सर्व म्हणजे ही जी सर्व प्रक्रिया होती ह्याला आमचे देवाभाऊ हे आणि त्यांचं विजन ह्यालाच आपण श्रेय देऊ शकतो. याच्याबरोबर एकनाथजी आणि अजितदादा यांनाही श्रेय आहे, पूर्ण युती शासनाला श्रेय आहे. पण या देवाभाऊंचं जी विजन होतं म्हणजे 25-30 वर्षापासून ह्या गोष्टी चालू होत्या. त्या देवाभाऊ जसे 2014ला मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी विकासाची कामं ही जोरात केली आणि हे स्वप्न साकार केलं. 120-160 फुटानंतर डायरेक्ट 500 आणि कार्पेट, जर तुम्ही ती क्वालिटी बघाल, जे घर म्हणजे हे स्वप्न आहे. म्हणजे हे जे लोक एवढे येऊन सांगतात हे स्वप्न आहे आणि स्वप्न देवाभाऊंनी पूर्ण केलं.
Aditya ठाकरेंना निमंत्रण असून सुद्धा ते का आले नसावे?
बघा कसं आहे माहिती आहे का, हा राजकारणाचा विषय नाही, हा आनंदाचा क्षण आहे इकडे. पण आता त्यांनी का नाही आले ते त्यांचं मत आहे, त्यांनी यायला पाहिजे होतं. एवढी जनता ज्यांनी त्यांना तुम्हाला निवडून दिलं त्यांच्या आनंदात सामील व्हायला पाहिजे होतं, नाही झालं, ठीक आहे.
ओव्हरऑल काय सांगाल, आता जो पक्ष वेगळा आहे, तेव्हा महाविकास आघाडी होती, आता महायुती आहे, काय फरक आहे काय यामध्ये? म्हणजे ज्यांना घरं मिळाले ते नक्की काय, म्हणजे कोणासाठी असेल?
बघा, तुम्ही महाविकास आघाडी आणि महायुती ह्याबद्दल जर तुम्ही मला प्रश्न विचारलात तर 2014पासून जो महाराष्ट्र आणि देशामधला विकास आहे ना, तो डोळ्याने दिसणारा प्रकाश आहे, डोळ्याने दिसणारी गोष्ट आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगावं आणि तुम्ही काहीतरी दाखवावं, खोटं करावं, दिसतंय ते. गुगलवर सर्च करा काय झालं आहे. मेट्रो आली, त्याच्यानंतर कोस्टल आला, अटल सेतू आला, बघा काय चाललं आहे. हा एवढा मोठा फरक आहे. आणि त्याच्यामुळे जे लोक नुसतंच टोचायचं काम करतात आणि भांडणं काढत असतात त्यांचं त्यांच्याकडे ठेवलं पाहिजे आणि देवाभाऊंच्या मागे उभं राहून विकासाला आपण मत द्यायला पाहिजे, विकासाला घेऊन जायला पाहिजे, तर आपल्या महाराष्ट्राचा विकास होईल.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.